नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आजची सकाळ झाली माझी सकाळी सात वाजता. का तर आज टिफिन नाही, काही नाही. का तर वैष्णवीच्या शाळेमध्ये फॉर्मिंग करणार होते, कारण की इथे मच्छर खूप आहे आणि मच्छरमुळे लहान मुलं आजारी पडतात. त्या कारणामुळे आज जरा झोपायला मिळालं, अर्धा एक तास एक्स्ट्राची झोप मारली. तर आता मी ब्रश करून घेतलं, फ्रेश होऊन घेतलं आणि माझा वर्कआउट सुरू केला. वर्कआउट जो हा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल कालचा, त्यामध्ये मला बरेचसे प्रश्न आले की ताई माझी सीझर झालेला आहे, मी हे कधीपासून सुरुवात करू, गरम पाण्याने नेमकं होतं काय? तर गरम पाण्याने काय होतं, आपलं प्रॉपर डायजेशन होतं, स्किनवर ग्लो येते, मेटाबॉलिझम कमी होतं, पुन्हा आपलं कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी होतं. आता हे करायचं कधी, जर तुमचं सीझर होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं असेल. खरं तर डॉक्टर म्हणतात आठ ते नऊ महिने, तर मी स्वतः विचारलं होतं तर आठ ते नऊ महिन्यानंतर, परंतु मी सजेस्ट करेल की एक वर्षानंतर प्रॉपर हे तुम्ही करू शकता. लिंक पुन्हा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, मी कुठल्या म्युझिकवर करते हे यूट्यूबवर अवेलेबल आहे, ते तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. तर मंडळी आता ना सुट्टी होती म्हणून मुलांच्या आवडीचं म्हणजेच मॅगी केलेली. खरं तर मॅगी हा विषय टाळाटाळीचाच असतो, पण खूपच दिवस झाले आणि इतकंही मुलांना टांगू नये म्हणून म्हटलं चला जाऊ दे त्यांच्या आवडीचं करूया. माझा विषय म्हणजे काय, मी सकाळचा काही चहा घेतलेला नाही, गरम पाणी आणि काजू बदाम खाल्लेले आहेत फक्त, आणि त्यानंतर मी वर्कआउट केला. कारण काय होते, जर खाऊन पिऊन केलं ना की पोटामध्ये कळ मारते. तर ही मटकी भिजत घातलेली आहे, तर ती एका कपड्यामध्ये बांधून सुती कपड्यामध्ये इतकं लटकून ठेवलेली आहे. गेले दोन दिवस शिवचरणला ताप होता म्हणून त्याच्या तोंडाला चव नव्हती. काल रात्री मी केल्या होत्या इडली आणि डोसा, तर ते थोडंसं इडली उरली होती, पुन्हा आता त्याला वाफवून घेत आहे. आणि एक पाच सहा इडल्या आहेत, तर ते मी थोडेफार मी खायला, नंतर पुन्हा शिवचरण खाईल. आणि सांबारसुद्धा थोडंसंच होतं. तर माझं तर नाश्ता भागून गेला आणि मुलांचं पण मॅगीचं होऊन गेलं. काल फेसबुकवरती एक कमेंट आली की वर्कआउट करत असताना हे असले कपडे घालणं गरजेचं आहे का? तर मला सांगा, आता तिथं प्रॉपर ट्रॅक पॅन्ट पॅन्ट आहे, ट्रॅक पॅन्टला जर तुम्ही नावं ठेवत असतील तर नेमकं मी घालायचं काय? साडी घालून तर वर्कआउट होऊ शकत नाही ना. आणि काय साडी साडी आणि शॉर्ट शॉर्ट लावलं, मला खरंच कळत नाही आहे की काय मुलांना संस्कार दे, मुलांना हे संस्कार देणारच काय, आणि व्हिडिओ करू नको, गप आपल्या मुलांना सांभाळ, तुला कळत नाही का तू काय करतेस आणि हे आणि ते. तर काय, आणि जी काय बोलत आहेत ना मला, ही सगळी व्लॉगर आहेत बरं का, त्यांची I D मला दिसते, ही सगळी लोकं व्लॉगर आहेत. त्यांना असं वाटतंय की मी त्यांना प्रमोट करावं, त्यांचे स्क्रीनशॉट काढून. आणि खरं मी करत होते आत्तापर्यंत, पण आता इथून पुढं ना मी करणार खरं, परंतु त्यांचे हा नावं हाईड करणार आहे.
इतका मस्त नाश्ता, इतका मस्त वर्कआउट झालेला आहे की इतकं एनर्जेटिक फील होत आहे मला.
हो, तर आता ठरवलं आहे की गरमागरम चहा पिणार हो, आणि मग दिवसाची सुरुवात. <laughs> चला मंडळी, तर मस्तपैकी गरमागरम खमंग असा चहा, मस्त गरमागरम खमंग असा चहा, <laughs> गरमागरम खमंग चहा करते आणि मग पुढचा रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते.
आणि कसं आहे माहिती आहे का, असतं ना कोणाचा तरी कम्फर्ट झोन असतो कपड्यांचा. मला नाही, मी कधीच गाऊन घातलेला नाहीच आहे मुळात. ते पायात अडकतं, मला फील होतं, असं अडकल्यासारखं फील होतं. मी लाँग पॅन्ट आणि शॉ शॉर्ट पॅन्ट हेच घातलेलं आहे. आता डिपेंड आहे ना कधी कुठे काय घालायचं हे मला चांगल्या प्रकारे कळतं, म्हणून तुम्हाला नाही एवढं काळजी करायची गरज आहे. जाऊ द्या, कुकर लावून घेते मी आता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मुलांना सांभाळा, तर मी आजपर्यंत गर्व आहे स्वतःवरती. दुखणं असू दे किंवा चांगलंपणा असू दे, काही असू दे, मी आजपर्यंत कुणालाही माझ्या मुलांच्या अंगावर हात लावू दिलेला नाही आहे. का तर तशी वेळ पण आलेली नाही आणि मी स्वतः सगळं त्यांचं केलेलं आहे. त्यामुळे मला खरंच गर्व आहे स्वतःवर की मी सगळं माझ्या मुलांचं एकटीने केलं आहे. आणि मीच नाही तर माझी फॅमिलीसुद्धा माझ्यावर गर्व करते की ही सगळं करू शकते. त्यांना माझ्यावर विश्वास आहे. माझ्या माहेरचे आणि सासरच्या सगळ्यांना माहिती आहे की मी ह्या सगळ्या गोष्टी हँडल करायला कॅपेबल आहे. मग मी जॉब करू दे किंवा मुलं सांभाळू दे किंवा घर सांभाळू दे. म्हणून तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ माझं की मला काय करायचं आहे काय नाही करायचं.
एक
गोष्ट मात्र मला खरंच कळाली आहे की ह्या लॉ म्हणजे खोटारडी लोकांमुळे, ह्या हेटर्समुळे मला किती लोकं कनेक्ट होत आहेत, किती लोकं छान छान कमेंट्स करत आहेत. खरं प्रत्येकांना आता रिप्लाय करणं पण म्हणजे म्हणजे फार हे झालं आहे, कारण की किती कमेंट्स येत आहेत दिवसाला आणि मला खूप छान वाटतं आहे. जालन्यावरून, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, कोकणातून, रत्नागिरीतून, ओ my God, म्हणजे इतक्या भागातून लोकं मला चक्क बघतायत. राजकोटवरून बघतायत, मध्य प्रदेशवरून बघतायत, कोणी नोएडावरून बघतायत. सगळ्यांची कमेंट मी वाचतीये. मी पर्सनली प्रत्येकांची नावंसुद्धा वाचत आहे. त्यामुळे मी रिप्लाय नाही केला म्हणून तुम्ही प्लीज काही असं समजू नका. मी खरंच थोडंसं व्यस्त आहे. वैशूची एक्झाम आली आहे ना आता तोंडावरती, तर त्यामुळे मी थोडीशी व्यस्त आहे. मी प्रत्येकाला पर्सनली कमेंटला रिप्लाय देईल, थोडासा लेट होईल मात्र, पण मी नक्कीच कमेंटला रिप्लाय देईल. तर काय झालं, चहा वगैरे घेतला, नाश्ता घेतला, घरातलं सगळं झाडून घेतलं. आणि मंडळी खरंच पुन्हा एक वेळा thank you बरं का, मला खरंच खूप छान वाटतं तुम्ही कमेंट करताना. मला म्हणजे ही जी निगेटिव्ह लोकं बोलतात ना, मला त्यांचं खरंच काहीच वाटत नाही. त्यांना मी कधीच माझ्या गृहीत पण नाही धरलं आहे. पण तुम्ही लोकं मला कनेक्ट झालात ना, तुमच्यापर्यंत मी पोहोचली आहे फक्त त्यांच्याचमुळे, हेटर्समुळे. नाहीतर मी आजपर्यंत एवढे कॉन्टेंट केले पण कधीच मी लोकांपर्यंत पोहोचले नव्हते.
पण ठीक आहे. तर मी घर पुसत असताना तिचे बाळाचे बाबा पण आले होते आणि मस्तपैकी गरमागरम आता जेवण वाढायचे, पण ते बोलले की पहिला तू आवरून घे घरातलं, काही नाही, फक्त मॉप मारायचा होता आणि बाहेरचं तेवढं धुवून घ्यायचं आहे. तर सहाच्या सहा खोल्या झाडून पुसून घेतल्या आणि थोडं उशीरच झाला खरं तर, आज काय सुट्टी होती ना शाळेला, म्हणून म्हटलं थोडं निवांतच करूया. तर बाहेरचं पण धुवून घेतलं, कारण मच्छर वगैरे भरपूर होतात ना, म्हणून फिनेलचं पाणी टाकून एक आठवड्यातनं दोन तीनदा मी बाहेरचं पण धुवून घेत असते. आणि बाहेर खूप मोठे ग्रास वगैरे आहे, झाडं आहे, झुडपं आहेत ना, त्यामुळे मच्छरांचं खूप प्रमाण आहे ते. आणि कसं आहे, मुलं आहे आपल्या घरात, त्यामुळे काळजी घ्यायला पाहिजे. आत्ताच शिवचरण दुखण्यातनं उठला, तो तीन चार दिवस खूप तापलेला होता, त्याला खूप ताप होता आणि त्याला ताप होता म्हणून मला पण खूप प्रचंड असं कणकणी आलेली. इन्स्टा फेसबुकवर रीलमध्ये दिसतं ना मस्तपैकी वरण भात आणि तळलेले भजी वेगवेगळ्या प्रकारचे. तर वैशू म्हटली आई प्लीज बटाट्याची भजी कर, तिला खूप आवडतात. आणि माझ्यापेक्षा जास्त ना सचिनला आणि वैशूला दोघांनाही भजे बटाट्याचे खूप आवडतात. तर मस्तपैकी वरण भात केलेला, वरणाला अशी फोडणी दिली बेसिक एकदम, टमाटर कांदा लाल मिर्च मसाला वगैरे घालून आणि आणि बटाट्याची भजी केलेली. तर वरण उकळेपर्यंत ना मी काय केलं, लगेच किचन कट्ट्यावरनं पाणी फिरून घेतलं. म्हणजे काय होते ना, नंतर ते चिकचिक होत नाही आणि मच्छरसुद्धा होत नाही. तर असं फटाफट क्लीन झालं ना की मग काय टेन्शनच येत नाही. तर आता जेवून घेते. तर जेवणाचं माझं ताट तयार आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी भजे, वरण भात, लोणचं मिसिंग आहे, पण आता मला पण कंटाळा आला आहे, म्हटलं चला पटपट पटपट जेवून घेऊया. जेवल्यानंतर पण भरपूर कामं आहेत तसे. तर जेवल्यानंतर शिवचरणला झोपी घालायला गेले, तोपर्यंत वैशूनी बनवलं होतं हे सुंदरसं ब्रॅसलेट.
मंडळी, मला क्ले आर्ट खूप आवडतो, म्हणून मी आईसाठी कधी कधी नेकलेस बनवते, कधी कधी ब्रेसलेट बनवते. तर आज मी क्ले आर्टनी बनवलेलं आहे माझ्यासाठी ब्रेसलेट. जास्त कलरचे क्ले नाही आहे म्हणून मी ह्या क्लेनी बनवून टाकते.
खरं तर एवढं दमायला होतं ना दिवसभर राबून राबून, तर त्याला झोपी घालत असताना थोडीशी मला पण झोप लागलेली, पण ती पंधराच मिनटाची झोप इतकी गोड वाटत होती ना. पण काय करणार ना, पटपट आवरायला पण पाहिजे. मग एकीकडे चहा पण ठेवून घेतला, कारण संध्याकाळचे चार वाजले होते, सचिनला पण जायचं असते पाच वाजता हॉटेलला पुन्हा. तर तोपर्यंत भांडी घासून घेतली, चहा उकळते तोपर्यंत तो आंघोळ करायला गेलेला. सकाळ संध्याकाळ दुपारी ते आंघोळ करणं खूपच गरजेचं आहे, कारण गरमी ना प्रचंड आहे, इतकं म्हणजे ह्युमिडिटी आहे ना की आता पण तुम्ही माझ्या तोंडावर पाहू शकता की घाम आलेला आहे मला, एकदम प्रचंड घाम येतो या ठिकाणी. ते चिकट चिकट अंग होतं ना, म्हणून मी खरं तर शॉर्ट्स घालते, असं काय नाही आहे. पण आता ते कम्फर्ट झोन पण झालं आहे सोडा, आता काय शॉर्ट्सवर बोलायचं ना, आता तुम्ही समजून घेताय, चांगली लोकं समजून घेतात, वाईट लोकं नावं ठेवतात. ठीक आहे, प्रत्येकजण आपल्या बुद्धीप्रमाणे बोलतं, पण वाईट बोलणाऱ्यांचं मला वाईट नाही वाटत.
पण त्यांची किती विचार करण्याची क्षमता आहे, त्यांचं किती एज्युकेशन आहे हे त्याच्या वागण्यावरून आणि बोलण्यावरून कळतं.
आणि ना.
हे मराठी टी व्ही सिरियल बघून बघून सास बहू और साजिश तसंच माझ्या कमेंट बॉक्समध्ये चाललेलं असते हल्ली, पण मला काहीच फरक पडत नाही. सिरियल तर मला मुळात आवडत नाही, I hate serial. तर हे कपडे वगैरे धुवून घेतले. मशीन आहे पण काही अर्थ नाही त्या मशीनीचा. काय ते उंदरांनी जाऊन मग वायरी कतरल्या तेव्हापासून ती मशीन चालूच होत नाही, त्याला रिपेअर करायचं आहे. चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसं वाटलं नक्की कळवा.